ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सर्व योजनांची वेळेवर आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करून देशात गरिबीमुक्त गावं निर्माण केली जातील असं केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गरिबीमुक्त भारताचं स्वप्न साकार करण्यामध्ये ग्रामीण विकास मंत्रालय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे असं शिवराज सिंह चौहान यांनी काल नवी दिल्लीत नववर्षानिमित्त आपल्या मंत्रालयाच्या विविध कामांचा आढावा घेताना सांगितलं. ग्रामविकास मंत्रालयाच्या पुढील एक महिन्याच्या कामांचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आल्याचं ते म्हणाले. भविष्यात ग्रामविकास मंत्रालयाच्या कामासाठी मासिक आधारावर उद्दिष्ट निश्चित करण्यात येईल. उद्दिष्ट निश्चित केलं तर ते साध्य करण्याचा मार्ग सुकर होतो असं सांगत निर्धारित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पुढील एक महिना प्रत्येकाला काम करावं लागेल असं त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं. प्रार्थनास्थळं विशेष.